नमस्कार, मी PashuMitra Suyog Shete. तर स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण हिंदुस्तान फीडचे जे चीफ आहे त्यांची एक मुलाखत घेतोय छोटीशी. ते जे जनावरांसाठी जे खाद्य बनवतो ते कशा प्रतीचं पाहिजे, त्याचे डोस काय, त्याचा फायदा किती आणि शेतकऱ्यांना या मार्गदर्शनाशिवाय खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतील, त्या दृष्टीने आज आपण त्यांची भेट घेण्यासाठी आलोय, जेणेकरून शेतकऱ्यांना दूध उत्पादनासाठी वाढ होईल, जे दुधातून जे प्रॉब्लेम्स आहे, फॅट SNF या सर्व गोष्टी, कालवडींची वाढ, या सर्व गोष्टींवर आज आपण थोडं छोटंसं डिस्कशन करणार आहे. सर, तुमची ओळख करून द्या शेतकऱ्यांना आमच्या.
माझं नाव अभिजीत शिंदे. हिंदुस्तान फीड्स ही आपली महाराष्ट्रातली एक अग्रगण्य पशुखाद्य कंपनी आहे. गेली 4 दशकं आम्ही कॅटल फीड या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत आणि जसं आमचे चेअरमन सर यांनी आम्हाला पाया घालून दिलेला आहे की बाबा शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून त्याच्या भोवती आपल्याला डेअरी इंडस्ट्रीमध्ये जे काही आपल्याला काम करता येईल आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो ठरतो हा खाद्याचा ठरतो. कारण फीड, ब्रीड आणि मॅनेजमेंट या 3 पिलरवरती शेतकऱ्याचं
पूर्ण काही व्यवसाय दूधधंदा डिपेंड्स,
पूर्णपणे डिपेंड आहे. पण याच्यामध्ये सेंट्रल जो आहे तो शेतकरी आहे. कारण फीड असू शकतं, ब्रीड असू शकतं, काय नॉलेज मिळू शकतं, पण शेतकरी जोपर्यंत तो एक या धंद्याकडे व्यवसाय म्हणून बघत नाही आणि त्याला त्याच्यासाठी जे आवश्यक आहे ते एज्युकेशन किंवा सपोर्ट, टेक्निकल सर्व्हिस असू दे किंवा बाकीचे इनपुट्स असू दे, ब्रीडचं जे इम्प्रुव्हमेंट असतं ते करणं हा भाग आला, किंवा फॉडर आणि फॉरेज या विषयाला संलग्न होऊन त्यांना गायडन्स करणं आलं. त्यामुळे एक फार्म मॅनेजमेंट कशा प्रकारे करावे, त्याच्यातून प्रोडक्टिव्हिटी कशी वाढेल, उत्पादन नुसतं वाढून नाही तर त्या दुधाची प्रत किंवा क्लीन मिल्क ज्याला आपण म्हणतो ती कशी आणता येईल आणि त्याच्यातून त्यांना मॅक्झिमम नफा कसा साध्य करता येईल, हा जो सगळा प्रवास असतो शेतकऱ्याचा त्याच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आमची टीम खूप अनुभवी आणि गेले 20-20, 25 वर्ष आमची जी आता ही टीम पाहताय आपल्या इकडे कार्यरत आहे. प्रत्येक शेतकऱ्याशी अगदी जवळीकपणे त्यांना गायडन्स करत असते. नुसतं खाद्य देण्यापुरता व्यवसायापुरता संबंध राहत नाही तर अगदी आपुलकीचे संबंध राहतात. त्यामुळे ह्या प्रदर्शनातून तुमच्या लक्षात आलं असेल तो मोठा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे शेतकऱ्यांचा. त्याचा फाउंडेशन म्हणजे हे इतके वर्ष केलेली मेहनत आहे आणि त्याचं श्रेय पूर्ण आमच्या फाउंडर्स आणि टीम यांना जातं.
धन्यवाद सर, तुम्ही जे तुमच्या कंपनीबद्दल खूप सारी माहिती आम्हाला प्रोव्हाइड केली. सर, तर तुमचे कोणत्या कोणत्या प्रकारचे खाद्य वगैरे येतात काय आम्हाला सांगू शकाल?
आता कसं आहे की महाराष्ट्रातच नाही पूर्ण देशामध्ये, जगामध्ये बघितलं तर भारताचं शेअर जवळजवळ 25%, जगातलं जेवढं दूध तयार होतं त्यातलं 24.5-25% भारत निर्माण करतं आणि नंबर 1ला आहे.
भारत हे कर.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा पर हेड जर आपण प्रोडक्शन बघितलं तर 485 ग्रॅमचं प्रोडक्शन आहे आज दुधाचं.
हम्म हम्म हम्म.
भारताचं टोटल दूध भागिले जर आपण पॉप्युलेशन केलं तर 485 ग्रॅम एवढी उत्पादकता पर हेड अवेलेबल दूध म्हणून. पण याच्यामध्ये अजून क्वालिटी ऑफ मिल्क इम्प्रुव्हमेंट करणं खूप गरजेचं आहे.
हम्म हम्म.
व्हॅल्यू एडेड प्रोडक्ट्स करणं जरुरी आहे आणि ते एक्सपोर्ट होऊन ते मार्केट जेव्हा होईल तेव्हा आपल्या शेतकऱ्याला पण त्याच्यातून उत्पन्न होईल. तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला प्रोडक्ट्स पण तसे पाहिजे. खाद्यामधून काय होतं की आज खाद्य कोणीही चांगल्या क्वालिटीचं देऊ शकतं, पण त्याच्यात कन्सिस्टन्सी ठेवणं महत्वाचं असतं.
हम्म.
वर्ष
हा, म्हणजे आधी पहिलं वर्षभर चांगलं द्यायचं, नंतर मग परत ना रिझल्ट येतात ना काही, लोकांना सवय लागून जाते त्या गोष्टींची.
करेक्ट.
नंतर मग शेतकरी दुसरं खाद्य घेताना एक कानकूच करतो की बाबा रिझल्टच नाही खाद्यांना. पण ऍक्च्युली जर शेतकऱ्यांनी आधीपासूनच एका म्हणजे विश्वास, ट्रस्ट नावाची गोष्ट जी तुम्ही आजपर्यंत जपली, ही फार महत्वाची गोष्ट आहे सर.
अगदी अगदी.
आता मी बरेचसे शेतकऱ्यांच्या गोठ्यांवर वगैरे बघतो, हिंदुस्तान फीडचं नाव घेतलं की शेतकरी एक ट्रस्ट म्हणजे डोळे झाकून म्हणता नाही ते खाद्य वापरलं म्हणजे रिझल्ट येणारच आहे.
हो.
पण कसं होतं, आज कॉम्पिटिशन खूप वाढत चालली आहे, जेणेकरून म्हणजे आज तुम्ही एखादी गोष्ट देताय, दुसरीही ती गोष्ट देताय, पण ऍक्च्युअल कम्पॅरिझन जर आपण केलं तर आपण शेतकरी समजा एक प्रत्येक शेतकरी खर्च करायच्या दृष्टीने विचार करत नसतो, त्याला दूध उत्पादनातून जेवढा खर्च येणार आहे त्यातून तो खर्च करत असतो.
हो.
तर मग त्या दृष्टीने त्या खर्चाच्या हिशोबाने हिंदुस्तान फीड्स आजपर्यंत टिकवणे ही फार महत्वाची गोष्ट आहे तसं बघायला गेलं तर, की लोकांना रिझल्ट कमी म्हणजे कमी खर्चात कम्पॅरेटिव्हली जर बाकीच्या कंपन्या बघितल्या तर त्या दृष्टीने हिंदुस्तान फीडचे रेट तेवढेच आहेत, पण क्वालिटी वगैरे ह्या गोष्टींवर फार भर देते हिंदुस्तान फीड. तर आता मला फक्त एवढंच जाणून घ्यायचंय की तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचं खाद्य येतं शेतकऱ्यांसाठी. म्हणजे सर समजा एखादी जनायला गाई आहे, तिला तुम्ही कोणत्या प्रकारचं खाद्य द्यावं शेतकऱ्यांनी, हे तुम्ही आज आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा.
गाईसाठी पहिला म्हणजे दोन प्रकारचे विभाग आपण करूया. एक म्हणजे मिल्किंग आणि नॉन मिल्किंग. दुधावरच्या ज्या गायी आहेत त्यांच्यासाठी जी रेंज आहे त्यात सुद्धा प्रत्येक गायींच्या ब्रीड प्रमाणे त्यांची जी दुधाची कॅपॅसिटी असते, प्रोडक्शन मिल्किंग कॅपॅसिटी वेगवेगळी असते.
हा. हो.
तर ज्या हाय यील्डर्स आपण म्हणतो 30, 35, 40 लिटरच्या, आता प्रदर्शनात आपण 50-50 लिटरच्या सुद्धा गायी बघू, तर त्यांच्यासाठी विशेषतः R&D करून रिसर्च अँड डेव्हलपमेंटनी तयार केलेल्या आहे. प्लस नुसतं R&D मध्ये नाही तर तशा फील्ड ट्रायल्स पण करून आपल्याकडे असलेला उपलब्ध चारा विचारात घेऊन आपल्या वातावरणाला सूट होईल आणि त्या गायींच्या ब्रीडला सुद्धा सूट होईल अशा प्रकारचं खाद्य आम्ही तयार करत आलेलो आहे. तशी जर रेंज बघितली तर आम्ही नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केलं जे 35 लिटर्स अँड अबोव्ह च्या गायींसाठी आहे, ज्याचं नाव नवरत्न आहे. ते अजून आता फील्ड ट्रायल्स मध्ये चालू आहे. त्याच्या पाठोपाठ सर्वात महत्वाचा रत्नराज, जे आम्ही 25 लिटर्स अँड अबोव्ह त्या गायींसाठी
म्हणजे 25 लिटरच्या पुढच्या गायींसाठी खास आपण ते तयार केलेलं आहे.
हो तयार केलेलं आहे. त्याच्या पाठोपाठ आमचा हिरा ब्रँड जो आता इथला आपला सचिन तेंडुलकर म्हणू शकतो, तसा हा ब्रँड या भागातला सगळ्यात प्रसिद्ध ब्रँड. तो साधारण 18-20 लिटर पासून पुढे मॅक्झिमम मिडियम साईजच्या जे ॲव्हरेज आहेत
जे मॅक्झिमम मिडियम साईजच्या गाय 75% याच्या
याच्यामध्ये ह्याच्यासाठी हा सुटेबल. इतकंच नाही, आता आपण जर नॉन मिल्किंगचा जर विचार केला आणि लाईफस्टाईल याप्रमाणे जर विचार केला तर वासरापासून गाय तयार होण्यापर्यंत 1, 2, 3, 4 त्याच्या वेगवेगळ्या वयानुसार हा, म्हणजे काफ झाला, मग स्टार्टर आला, ग्रोअर आला, हिफर आला.
हिफरसाठी वगैरे कालवडीसाठी.
त्याच्यानंतर जेव्हा गाय प्रेग्नेंट आहे तर त्याच्या काल्विंगच्या आधी म्हणजे बाळाला वासराला जन्म देण्याच्या आधीचा एक महिना आणि नंतरचा एक महिना याला ट्रान्झिशन फीड म्हणतात. ती सगळ्यात मोठी स्टेज असते आयुष्यातली गायीच्या. तर त्याच्यासाठी जर आताच आमचे जे प्रोडक्ट बघितलं, वात्सल्य, वात्सल्य बिफोर, वात्सल्य ॲडव्हान्स, हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे आहेत आणि ज्या ज्या लोकांनी जे घेतलेले आहेत त्याच्या ज्या गायींचा आमचा अनुभव असा आहे की गेल्या
मी शेतकऱ्यांकडून त्याचे रिझल्ट घेतलेले.
मागच्या काल्विंग मध्ये समजा दूध 20 22-23 ची सरासरी असेल, ज्यांनी हे स्टेज प्रमाणे आमचे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत अगदी बिफोर आणि ॲडव्हान्स, तर त्यांची नंतरची प्रोडक्टिव्हिटी सुद्धा जवळजवळ 5 ते 6 लिटरनी वाढलेली आहे. कारण गाईचं पूर्णपणे जर तयारी चांगली झाली असेल तर यिल्डिंग पण वाढतं, पीक पण जास्त वेळ जातं.
पुढचं म्हणजे जाणल्यानंतर जे पुढचे 3 महिने जे महत्वाचे दुधाचे, त्यात शेतकऱ्याला जास्त बेनिफिट येऊन जातो.
आणि वरून जो आगाऊ खर्च होतो, जो मिनरल्स असतील किंवा बाकीचे काही घटक वेळोवेळी जास्तीत जास्त औषधांवरती खर्च होतो, तो पण बऱ्याचशा प्रमाणात
थोडी इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते.
तर मुळात सशक्त जर गाय असेल तर त्याची प्रोडक्टिव्हिटी चांगली राहते आणि ते ब्रीड पण छान असतील.
आणि म्हणजे मला एक तुमच्याकडून असं एक म्हणजे तुमचं एक मत पाहिजे की 25 लिटरची गाई सांभाळ, म्हणजे 25 लिटर प्लसची गाई बेस्ट की 20 लिटर आणि 18 ते 20 लिटर ही गाई बेस्ट, या दोन्हीमध्ये जर कम्पॅरिझन केलं तर तुम्ही काय मत देऊ शकाल मला?
बेस्ट आता तुमच्या हातामध्ये काय, तुम्ही ब्रीड ठेवू शकता, फीड ठेवू शकता, पाणी ठेवू शकता, पण तिथलं ॲग्रोक्लायमॅटिक वातावरण आणि तिथं असलेला चारा हा तुमच्या प्रत्येक वेळी हातात राहील असं नाही. जोपर्यंत तुम्ही चाऱ्याचं नियोजन, ड्राय मॅटर इंटेकचं नियोजन तुम्ही जर व्यवस्थित गडी बसवू शकला तर त्याप्रमाणे तुमच्या फार्ममध्ये तुम्ही 25, 30, 35 लिटरची गाय सुद्धा त्याचं पोषण करू शकता.
हो हो
हे जर फॅक्टर सपोर्टिंग नसतील तर तुम्हाला कुठेतरी 20-25च्या मध्येच तुम्ही इकॉनॉमिकली ते मॅनेज करू शकता.
किंवा मग वातावरण ते सूट नसेल होत तर ते 25 अबावची जी गाई आहे ती त्यांना शेतकऱ्याला परवडणार नाही.
वातावरणामध्ये सुद्धा अजून एक पॉईंट आहे की ज्या शेतकऱ्यांनी ज्या कालवडी स्वतःच्या फार्ममध्ये तयार केलेल्या आहेत त्या त्या वातावरणात जास्त सुटेबल होतात आणि मग त्यांचे जे F1, F2, first generation, second generation येतं ते अजून जास्त प्रोडक्ट
ग्रो होता. आणि तर धन्यवाद सर, तुम्ही फार छान माहिती शेतकऱ्यांना दिली. तर हिंदुस्तान फीडचे खूप खूप आभार मानतो मी, जेणेकरून त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक म्हणजे 7 ते 8 मिनिटांमध्ये फार छान माहिती दिलेली आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल आम्ही सगळ्यांच्या वतीने सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो. हिंदुस्तान फीड शेतकऱ्यांसाठी कायम काम करत राहील आणि कायम त्यांच्या सुखदुःखात उभी राहील याची ग्वाही देतो आणि व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.